ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये सकाळपासूनच सोसाट्याचा वारा व मुसळधार पाऊस आहे. अशातच उल्हासनगरमधील कॅम्प दोन मधील खेमाणे येथील सत्संग मार्ग आझादनगर रोडवर दोन मोठी झाडं रस्त्यावर कोसळली आहेत. त्यामुळे संपूर्ण मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आणि नागरिकांना ये जा करण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी शिवसेना कार्यकर्ते ज्ञानेश्वर मसाळे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तात्काळ महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करून मदतकार्य सुरू करण्याची मागणी केली. विशेष म्हणजे शिवसेना पदाधिकारी ज्ञानेश्वर मसाळे स्वतः घटनास्थळी पोहोचले आणि संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवत झाड हटवण्याचे व रस्त्याची स्वच्छता करण्याचं काम त्यांनी पुढाकार घेऊन पार पाडले. त्यांच्या सक्रिय सहभागामुळे काही तासातच रस्ता पूर्ववत करण्यात यश आलं. स्थानिक रहिवाशांनी त्यांच्या तत्परतेचे आणि जनसेवाभावाचं कौतुक केलं, तसेच त्यांचे आभारही मानले. प्रशासनाकडे मागणी केली आहे की मान्सूनपूर्व सर्व धोकादायक झाडांची वेळेवर तपासणी व छाटणी करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील.
अ, साडेबाराच्या दुपारी आज साडेबारा वाजता ही घटना घडली. या ठिकाणी मोठं झाड जुनं रुहानी सत्संग या ठिकाणी मोठं जुनं झाड असताना पन्नास शंभर वर्षापूर्वीचं झाड असताना ते पडलं. पड असं पडलं की त्यांनी दोन तीन रिक्षाचे नुकसान केलं, दोन तीन टपऱ्या पडल्या, एम एस सी बीचे पोल पडले आणि तात्काळ घटने ठिकाणी मी, माझे कार्यकर्ते, स्थानिक लोक आम्ही जमा झालो आणि फायर ब्रिगेडला कळवलं, महानगरपालिकेला कळवलं आणि मोठी दुर्घटना या ठिकाणी होता होता टळली. आमचं आपल्या माध्यमातून मागणी आहे की ज्याचं नुकसान झालं रिक्षाचं त्या गरिबाला रिक्षा शासनाने भरून द्यायला पाहिजे. ज्याचे टपरीचं नुकसान झालं ते अपंग आहे, त्या अपंग महिलेलाही शासनाने मदत केली पाहिजे, असं मी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.